नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. आज आपण चर्चा करणार आहोत म्यानमार या ठिकाणी आलेल्या अतिशय भीषण भूकंपासंदर्भात. खरं तर गेल्या आठवड्यात हा भूकंप आला, त्याच्यामुळं तिथं जवळजवळ तीन हजार लोकांचा मृत्यू झाला. शेजारच्या थायलंडमध्ये सुद्धा काही नुकसान झालं. आता हा भूकंप आल्यानंतर तिथं जनजीवन पूर्वपदावर आणण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळं आत्ता याचं विश्लेषण करणं हे योग्य राहील म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय. या व्हिडिओमध्ये आपण भूकंप का होतात, म्यानमारमध्ये जो भूकंप आला त्यामागची कारणं काय आहेत, भारताच्या दृष्टीनं भूकंपप्रवण क्षेत्र त्या ठिकाणी परंपरागतरित्या लोक कशा प्रकारे भूकंपामध्ये राहायचे, काय उपाय करायचे आणि म्यानमारच्या या भूकंपातून आपण काय धडा घेतला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवात करूयात अर्थातच म्यानमारच्या भूकंपापासून. म्यानमारमध्ये गेल्या शुक्रवारी सात पॉईंट सात रिश्टर स्केलचा भूकंप आला. त्याची तीव्रता इतकी जास्त होती की त्या ठिकाणी इमारती कोसळल्या, खूप मोठ्या प्रमाणात रस्ते उद्ध्वस्त झाले आणि या सगळ्यामध्ये जी मनुष्यहानी झाली ती जवळजवळ तीन हजारांपेक्षा जास्त आहे. भूकंपासारख्या आपत्तीमध्ये जी मनुष्यहानी होते त्याचा आकडा हळूहळू वाढत जातो, कारण अनेक लोक बेपत्ता असतात आणि ते नंतर मृत्युमुखी पडल्याचं लक्षात येतं. त्यामुळे आत्ता हा आकडा दिसत असला तरीसुद्धा याच्यानंतर ही तीव्रता किंवा त्या याचा मृतांचा आकडा हा निश्चितच वाढू शकतो. मित्रांनो, भूकंप का होतात हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला भूकंप समजून घेण्यासाठी पृथ्वी नेमकी काय आहे आणि पृथ्वीच्या अंतरंगात काय आहे, पृथ्वीच्या पोटात काय आहे हे समजून घ्यावं लागतं, तरच आपल्याला भूकंप का होतात हे नेमकेपणानं लक्षात येतं. त्यामुळे आपण सुरुवातीला समजून घेऊयात पृथ्वीचं अंतरंग, अर्थात पृथ्वीच्या पोटामध्ये काय काय दडलेलं आहे. जेव्हा आपण पृथ्वीचा विचार करतो तेव्हा बाहेरून आपल्याला पृथ्वी ही एकसंध वाटत असली तरीसुद्धा पृथ्वीचे आतमध्ये अंतर्गत वेगवेगळे थर आहेत. त्याचे वेगवेगळे थर आहेत, पण प्रामुख्याने तीन थर मानले जातात. एक तर हा पृथ्वीचा केंद्र, याच्यापासून ते हा जो थर तुम्हाला पाहायला मिळतोय हा आहे पृथ्वीचा गाभा, त्याला कोर असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. याची जाडी जवळजवळ चौतीसशे ते पस्तीसशे किलोमीटर इतकी जास्त आहे. त्याच्यानंतरचा जो थर आहे हा आहे मध्यावरण, याची जाडी आहे जवळजवळ दोन हजार नऊशे किलोमीटर. आणि त्याच्यानंतर हा जो पातळसा थर आहे तो आहे ज्याला आपण क्रस्ट म्हणतो किंवा ज्याला आपण पृथ्वीचं कवच असं म्हणतो. या कवचाची जाडी जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी कमी जास्त असते. साधारण एक वीस तीस किलोमीटरपासून ते शंभर किलोमीटरपर्यंत अशी त्याची जाडी कमी जास्त होत असते. आता हा सगळा जर पृथ्वीचा आपण थर बघितला, हे सगळे जर वेगवेगळे थर बघितले तर आतमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊर्जा आहे.
पृथ्वीच्या आतमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उष्णता आहे आणि या उष्णतेमुळं जे काय घडतं तेच आपल्याला आपल्याला ज्वालामुखीच्या स्वरूपात किंवा भूकंपाच्या स्वरूपात स्वरूपात पाहायला मिळतं. आता हा जो पृथ्वीचा वरचा थर जो आहे, ज्याला आपण पृथ्वीचं कवच म्हणतो, तो आपल्याला एकसंध वाटतो, अखंड वाटतो, पण तो अखंड नाहीये. तो कसा अखंड नाहीये हे आपण समजून घेऊयात. पृथ्वीचा जर वरचा थर बघितला आपण तर हा अखंड नाही आणि याचे वेगवेगळे तुकडे पाहायला मिळतात आपल्याला. हा जर आपण पाहिला तर हा दक्षिण अमेरिकेचा तुकडा आहे, हा उत्तर अमेरिकेचा तुकडा आहे, हा प्रशांत महासागराचा पॅसिफिक ओशनचा तुकडा आहे, हा इथं आणि इथं सुद्धा काही प्रमाणात बघायला मिळतोय. हा युरेशियाचा तुकडा आहे, हा अंटार्क्टिकाचा तुकडा आहे, हा आफ्रिकेचा तुकडा आहे, हा ऑस्ट्रेलियाचा तुकडा आहे. असे मोठे तुकडे जे आहेत किंवा ज्याला आपण या सगळ्यांना टेक्टॉनिक प्लेट्स असं म्हणतात, या ज्या टेक्टॉनिक प्लेट्स आहेत, मोठ्या टेक्टॉनिक प्लेट्स ज्या आहेत, ज्या आकाराने खूप मोठ्या आहेत, त्यांची संख्या सात आहे आणि छोट्या छोट्या टेक्टॉनिक प्लेट्स त्या अनेक आहेत. त्याच्यामध्ये जर भारतासंदर्भात बोलायचं झालं तर इथं Indian plate आहे, ही भारताची प्लेट, याच्या बाजूला ही अरेबियन प्लेट आहे. इथं जर पाहिलं तर आपण इथं फिलिपाईन्सची प्लेट पाहायला मिळते. इथं जर आपण आलो तर इथं कॅरेबियन प्लेट आहे, इथं कोकोज प्लेट आहे. अशा मोठ्या आणि छोट्या प्लेट्स या मिळून पृथ्वीचं संपूर्ण कवच बनलेलं आहे. त्यामुळे पृथ्वीचं कवच अखंड नाही तर ते वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागलं गेलेलं आहे. आता हे जे वेगवेगळे तुकडे आहेत, हे तुकडे हे सतत हलत असतात. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हलत असतात तर आपल्याला का जाणवत नाही? याचं कारण असं की हे इतके प्रचंड आकाराचे तुकडे, पण यांची हलण्याची जी गती आहे ही अतिशय संथ आहे. म्हणजे वर्षाला एखादा तुकडा किती हलत असेल तर एखादा इंच, संपूर्ण वर्षाला एखादा इंच एवढाच फक्त तो पुढे सरकतो किंवा ज्या दिशेने जात असेल त्या दिशेने जातो. काही त्याच्यापेक्षा पेक्षाही कमी गतीने आणि काही त्याच्यापेक्षा थोड्याशा जास्त गतीने. हे सतत हलत असतं, पण इतके प्रचंड भूखंड, हे सगळे टेक्टॉनिक प्लेट्स, हे तुकडे हे का बरं हलत असतील? तर पुन्हा त्याचं कारण जे आहे ते पृथ्वीच्या आतमध्ये असलेली प्रचंड ऊर्जा. पृथ्वीच्या आतमध्ये खूप जास्त तापमान आहे, तिथं खूप मोठ्या प्रमाणात लाव्हारस साचलेला आहे आणि त्या उष्णतेमुळं तिथं कन्व्हेक्शन करंट्स तयार होतात. आता हा कदाचित टेक्निकल शब्द वाटेल, पण कन्व्हेक्शन करंट या शब्दाच्या टेक्निकॅलिटीवर जाऊ नका. साधं सोपं आहे. आपण जेव्हा चहा उकळायला, चहा करण्यासाठी जेव्हा पाणी उकळायला ठेवतो तेव्हा खालून त्याला उष्णता मिळते आणि त्याच्यामुळं हळूहळू बुडबुडे यायला लागतात आणि नंतर त्याचं रूपांतर चहा जेव्हा उकळतो किंवा पाणी जेव्हा उकळतं तेव्हा खालून बुडबुडे येतात आणि ते मोठे होतात. अशा प्रकारे खालचं गरम पाणी वर येतं आणि वरचं तुलनेनं कमी गरम पाणी खाली जातं. अशा प्रकारचे जे सातत्याने करंट्स तयार होतात तेच करंट पृथ्वीच्या आतमध्ये तयार होतात, त्याला कन्व्हेक्शन करंट्स म्हणतात.
आणि हे जे कन्व्हेक्शन करंट्स आहेत याची एनर्जी इतकी जास्त असते की ते भले भले भूखंडांना सुद्धा ते हलवू शकतात. त्या कन्व्हेक्शन करंट्समुळे हे सर्व ज्या या प्लेट्स आहेत या हलत असतात. आता या प्लेट्स हलण्याची जी पद्धत आहे ते कशा कशा हलतात त्याच्यामध्ये सुद्धा काही सूत्र आहे. प्रामुख्यानं सांगायचं झालं तर या प्लेट्स, आता ही एक प्लेट ही एक प्लेट अशी आपण कन्सिडर करूयात. इथं काय होत आहे तर या दोन्ही प्लेट एकमेकांपासून दूर जात आहेत. ही या दिशेने चालली आहे, ही या दिशेने चाललेली आहे आणि त्यामुळे मग खालून जी एनर्जी आहे ती बाहेर यायचा म्हणजे ज्वालामुखी या ठिकाणी होण्याची शक्यता असते. आणि या प्लेट जेव्हा हलतात, एकमेकांपासून दूर जातात, तेव्हा या सगळ्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेस निर्माण होतो आणि मग भूकंपाचे हादरे सुद्धा पाहायला मिळतात. दुसऱ्या प्रकारची जी मुवमेंट आहे ती इथं पाहायला मिळते आपल्याला. ही जी मुवमेंट आहे या ठिकाणी दोन्ही प्लेट एकमेकांच्या दिशेने येत आहेत. ही प्लेट इकडे येते, ही प्लेट इकडे येते आणि हे जे प्लेन आहे या दिशेने या दोन्ही प्लेट येत आहेत. याच्यामध्ये होतं असं की जी जड प्लेट आहे, ज्या प्लेटची डेन्सिटी जास्त असेल ती खाली जाते आणि दुसरी प्लेट ही त्याच्या वर येते. पुन्हा इथं खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेस निर्माण होतो. या प्लेटचा काही भाग हा वितळून त्याचं रूपांतर पुन्हा लाव्हारसामध्ये होतं आणि मग इथं स्ट्रेस निर्माण होतं. मग पुन्हा इथं इथं कुठं भूकंपाचे भूकंपाचे हादरे होतात आणि इथं पुढं कुठंतरी ज्वालामुखी होण्याची शक्यता असते. हे झाल्या दोन हालचाली, एकमेकांच्या दिशेने दूर जाणं, एकमेकांच्या दिशेने येणं. तिसरी एक महत्त्वाची हालचाल आहे ती म्हणजे या जर दोन प्लेट्स बघितल्या आपण, ह्या खालच्या जर प्लेट्स बघितल्या तर या दोन प्लेट्स ही इकडं चालली आणि ही इकडं चालली आहे. म्हणजे अशा प्रकारे एकमेकांच्या बाजूने असे पॅरलली हॉरिझॉन्टली त्यांची मुवमेंट होते. खाली जात नाहीत, वर जात नाहीत, पण हॉरिझॉन्टली अशी मुवमेंट होते. अशा प्रकारच्या सुद्धा मुवमेंट होतात. प्लेट्स जेव्हा हलतात तेव्हा या तीन प्रकारच्या मुवमेंट्स होतात. आता <clears throat> आपण जेव्हा म्यानमारबद्दल बोलतो तेव्हा म्यानमारची पोझिशन कुठे हे लक्षात घेतलं तर आपल्याला याचा अंदाज येईल नेमका. आपण जर पाहिलं तर हा भारत आहे, भारताची प्लेट आहे, हा इकडं रशिया, युरेशिया, हा आशिया खंड संपूर्ण, आणि इथं म्यानमार आहे ज्याला पूर्वीचं नाव त्याचं ब्रह्मदेश. हा जो म्यानमार आहे हा म्यानमार जर आपण पाहिला तर इथं Indian plate आहे, भारताची प्लेट आहे आणि ही रश युरेशियन प्लेट आहे. या दोन्हीच्या साधारण सीमेवर हा म्यानमार आहे. आता हा सीमेवर या सर्व सीमारेषा ज्या आहेत या सर्व ठिकाणी भूकंपाचे हादरे होण्याची शक्यता जास्त असते. याचं कारण त्या ठिकाणी मुवमेंट होतीये, प्लेट्स त्या ठिकाणी हालतायत, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट आहेत, त्यामुळे तिथं भूकंपाचे उद्रेक होणं आणि जिथं जिथं त्याला आतून मोठ्या प्रमाणात लावारस जर उपलब्ध झाला तर तिथं ज्वालामुखीचे उद्रेक सुद्धा होतात. त्यामुळं अर्थात या ठिकाणी भारतामध्ये भूकंप होतात, ज्वालामुखीचे उद्रेक हे भारताच्या मुख्य भूमीत होत नाहीत. भारतामध्ये एकच सक्रिय ज्वालामुखी आहे तो आहे निकोबार बेटांवर. पण सांगायचा मुद्दा असा की ह्या ज्या सगळ्या सीमारेषा आहेत प्लेट्सच्या, त्या ठिकाणी भूकंप होण्याची शक्यता जास्त असते आणि म्यानमार सुद्धा याच प्लेटच्या बाउंड्रीवर आहे. आपण जास्त क्लोज बघूयात, तो म्हणजे इथं इथं आपल्याला लक्षात येते ही Indian plate आहे, इथं हा भारत आहे आणि ही युरेशियन प्लेट आहे. त्यामुळे इथं जी मुवमेंट होतीये त्याचा परिणाम म्हणून इथं स्ट्रेस निर्माण होतो आणि भूकंप होतो. आता तुम्ही म्हणाल की हे तर सीमेवर नाही आहे आणि भूकंप इथं झाला, मग हे असं कसं? तर याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे जेव्हा प्लेट्स हालतात, एकमेकांच्या दिशेने येतात, एकमेकांपासून दूर जातात, एकमेकांच्या बाजूने हालतात, तेव्हा तिथं भूकंप होतातच, पण त्याचबरोबर त्याच्यामुळं जो स्ट्रेस निर्माण होतो, त्याच्यामुळं जो ताण निर्माण होतो, त्याच्यामुळं एखाद्या प्लेटच्या अंतर्गत भागात सुद्धा भूकंप होण्याची शक्यता असते. तर त्या प्लेटच्या अंतर्गत भागामध्ये काही कमकुवत क्षेत्र असतात. आता इथं जर आपण विचार केला तर म्यानमारमध्ये इथं एक कमकुवत क्षेत्र आहे आणि त्याला जिओलॉजीच्या भाषेत फॉल्ट असं नाव आहे. फॉल्ट आहे हा, <clears throat> ज्याला मराठीमध्ये प्रस्तराभंग असं पण नाव आहे. आता इथं तुमच्या लक्षात येईल की या हालचालीमुळं जो स्ट्रेस निर्माण होतो Indian plate आणि युरेशियन प्लेटच्या, त्याचा इथं परिणाम पाहायला मिळतो आणि हे जे कमकुवत क्षेत्र आहे त्याच्या ठिकाणी इथं हालचाल होते. ही हालचाल कशी होते तिथं बाणाने दाखवलेलं आहे. हा आपण बीबीसी वरनं घेतलेला हा फोटो आहे. ही जी हालचाल होतीये ही हालचाल म्हणजे इकडं हा जो भाग आहे हा या दिशेने सरकतोय आणि हा भाग या दिशेने सरकतोय, म्हणजे खालीवर काही जात नाही, तर हा लॅटरल फॉल्ट आहे, हा एकमेकांच्या बाजूने जाणारी ही हालचाल आहे. त्यामुळं इथं प्रचंड प्रमाणात स्ट्रेस निर्माण होतो आणि तो भूकंपाच्या रूपात काही वर्षांनंतर बाहेर पडलेला पाहायला मिळतो. आता भूकंपाचं जे केंद्र आहे ते मंडाले या शहराजवळ आहे. मंडाले हे शहर तुम्ही त्याच्याबद्दल ऐकलं असेलच, भारताच्या इतिहासाच्या संदर्भात सुद्धा मंडाले हे महत्त्वाचं ठिकाण आहे. तर मंडालेची जर तुम्ही पोझिशन बघितली, याचं जर ठिकाण बघितलं तर हे या फॉल्टवर मंडाले येतं आणि म्हणून <clears throat> त्या ठिकाणी भूकंप झाला आणि प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता एक दुसरा मुद्दा आपण चर्चेला चर्चेला आणला पाहिजे, तो म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात जीवित हानी व्हायचं कारण काय? खरं तर खूप जास्त प्रमाणात भूकंप जपानमध्ये होतात, इंडोनेशियामध्ये होतात, तिथं सुद्धा प्राणहानी होते, पण तिथं तुलनेनं ती कमी असते. जपानचा विचार केला तर खूपच कमी असते. याची कारणं काय असतील? तर जपान हा विकसित देश आहे, त्यामुळे तिथल्या यंत्रणा असतील, तिथं घेतली जाणारी काळजी आहे, हे सगळं आहेच आहे. पण त्याचबरोबर जपानला सतत भूकंप होतात, त्याच्यामुळे लोक त्याच्याबद्दल सतर्क असतात.
भूकंप येत असल्यामुळे त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण भूकंपप्रवण क्षेत्रात राहत असल्यामुळे आपण काय काय केलं पाहिजे याच्याबद्दल लोक जागरूक आहेत आणि कृतिशील असतात. पण समजा एखाद्या ठिकाणी भूकंपप्रवण क्षेत्र आहे, पण भूकंप काही वर्षांनंतर जर होत असतील तर मधल्या काळात लोकांमध्ये शिथिलता येण्याची शक्यता असते. त्यामुळे ते या सगळ्या गोष्टींसंदर्भात काळजी घेतीलच असं नाही. म्यानमारमध्ये आपल्याला तेच पाहायला मिळतंय. हे का म्हणतोय याच्याबद्दलची आकडेवारी आपण इथं पाहूयात, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की व्होल्कॅनो डिस्कवरी नावाची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये जगातल्या वेगवेगळ्या भूकंपांसंदर्भात, ज्वालामुखी संदर्भात आकडेवारी आहे. तर म्यानमारची आणि म्यानमारच्या आसपासच्या या सगळ्या भूकंपांची इथं आकडेवारी दिलेली. हा जो आत्ताचा आपण भूकंप पाहिला, जो अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाला, तो सात पॉईंट सात रिस्टर स्केलचा. इथं मृतांचा आकडा दिलाय दोन हजार त्र्याऐंशी, अर्थात हा आकडा नंतर वाढला, तीन हजारापर्यंत आता गेलेला आहे आणि नंतर आणखी वाढू शकतो. याच्या जर तुम्ही संदर्भात बाकी बघितलं तर हा सात पॉईंट सात आणि इतर जर आकडे पाहिले तर तुम्हाला ते कमी दिसत आहेत. भूकंपासंदर्भात जेव्हा भू भूकंप हा किती तीव्रतेचा आहे हे जेव्हा आपल्याला समजून घ्यायचं असतं तेव्हा भूकंपाची विभागणी ही तीन भागांमध्ये केली जाते. शून्यापासून ते चार पॉईंट नऊ पर्यंत रिस्टर स्केल मध्ये त्याचं मापन केलं जातं, म्हणजे किती हादरा आहे, किती कंपन निर्माण झालेली आहे त्या तीव्रतेवर हे मोजमाप केलं जातं. तर पहिला जो आहे सौम्य भूकंप जे मानले जातात ते शून्यपासून ते चार पॉईंट नऊ रिस्टर स्केल पर्यंतचे. मध्यम स्वरूपाचे जे आहेत ते पाच पासून सहा पॉईंट नऊ रिस्टर स्केल पर्यंतचे आणि सात आणि त्याच्या पुढचे हे अतिशय तीव्र भूकंप मानले जातात. आत्ताचा जो भूकंप झालेला झालेला आहे म्यानमारमध्ये मंडाले जवळचा, तो सात पॉईंट सात रिस्टर स्केलचा आहे. पण आधीची जर आकडेवारी बघितली तर आपण ही शंभर वर्षांची आकडेवारी इथं उपलब्ध आहे आता. तर मागे जाऊन जर आपण सात जर शोधलं तर इथं इथं आपल्याला तो सात पॉईंट एकचा आकडा मिळतो. हा आहे एकोणीसशे एक्क्याण्णव, म्हणजे चौतीस वर्षांपूर्वी हा इतका भीषण भूकंप झाला होता आणि त्याच्यानंतर आता हा भूकंप. याच्या आधी जर बघितलं तर त्याच्या आधी सदतीस वर्षांपूर्वी पण सात पॉईंट दोन, त्याच्यानंतर मग एकोणीसशे छप्पन्न, एकोणसत्तर वर्षांपूर्वी. सांगायचा मुद्दा असा की जर सातत्यानं तीव्र भूकंप होत असतील तर लोक त्याच्या संदर्भात अधिक सजग राहण्याची शक्यता असते. ते या केसमध्ये झालं नाही. आणि दुसरं कारण म्हणजे म्यानमार हा काही विकसित देश नाही आहे. म्यानमार हा विकसनशील देश आहे, तुलनेनं गरीब देश आहे आणि तिथं विकासाच्या टप्प्यात तो खूप मागे आहे. दुसरी परिस्थिती म्हणजे म्यानमारमध्ये सध्या यादवी युद्ध चालू आहे.
तिथं राजकीय अस्थिरता असल्यामुळं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिथं मनुष्यहानी होते, झालेली आहे. जेव्हा तुम्ही विकसित नसता आणि तुमच्यामध्ये जर राजकीय अस्थिरता असेल तर त्या ठिकाणी या सगळ्या मुद्द्यांकडे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ असतोच असं नाही. त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला म्यानमारमधल्या या मृतांचा आकडा इतका जास्त का आहे याच्या निमित्ताने पाहायला मिळाला. आपण पुढच्या मुद्द्याकडे येऊयात की या सगळ्यामधून म्यानमार असेल, थायलंड असेल, हे सगळे देश त्यातून धडा घेतीलच. आपण याच्यातून धडा काय घ्यायचा? भारतासंदर्भ संदर्भात बोलायचं झालं तर भारतामध्ये सुद्धा भूकंप प्रवण क्षेत्र खूप आहेत. जर आपण मुख्यतः विचार केला तर हिमालय जो आहे, हिमालयामध्ये भूकंप मोठ्या प्रमाणात होतात. ईशान्य भारत असेल, हिमालयाचंच एक्सटेन्शन त्याला म्हणता येऊ शकेल. दुसरीकडे आपण कच्छचा भूकंप, गुजरातमध्ये कच्छचा भूकंप जो झाला तो आपण अनुभवला, तो आपण पाहिला. साधारण एक पंचवीस वर्षांपूर्वी झालेला तो भूकंप, त्या ठिकाणी भूकंप प्रवण क्षेत्र आहे. या सगळ्या भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये इथं भूकंप काय आत्ता होत नाहीयेत, हजारो वर्षांपासून नव्हे तर लाखो कोट्यावधी वर्षांपासून ही सगळी भूकंप प्रवण क्षेत्र आहेत. मग इतक्या वर्षांपासून जर तिथं भूकंप होत असतील तर माणूस हा अलीकडे तिथं स्थिर, माणसाची उत्क्रांती आणि माणूस या सगळ्या भागांमध्ये राहायला येणं हे पृथ्वीच्या आयुष्याच्या तुलनेत किंवा भूकंपाच्या इतिहासाच्या तुलनेत अगदी अलीकडचं आहे. पण इतक्या वर्षांपासून माणूस तिथं राहतोय, शेकडो वर्षांपासून तिथं आहे, काही हजार वर्षांपासून आहे, मग भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये राहायचं आणि तिथून स्थलांतर करायचं नाही असं का? माणसाने त्या ठिकाणी राहण्याचं का पक्क केलं किंवा तिथून का स्थलांतरित का झाला नाही जर भूकंप होत असतील तर? याचं कारण असं आहे की माणसाने वेगवेगळे मार्ग अवलंबिले. म्हणजे त्या ठिकाणी जर भूकंप येत असतील तर आपल्या घरांची रचना कशी असायला हवी याच्यावर त्याने काम केलं, याच्यावर विचार केला, तशा प्रकारच्या गोष्टी विकसित केल्या किंवा काही ठिकाणी इतर ठिकाणावरून त्यांनी त्या घेतल्या असतील. हे भारतात सुद्धा पाहायला मिळतं. जेव्हा आपण भवतालच्या इको टूरच्या निमित्ताने हिमाचल प्रदेशमध्ये जातो त्यावेळेस तिथली जर घरं बघितली, हिमाचल प्रदेश संपूर्ण हिमालयच भूकंप प्रवण क्षेत्रात येतो, त्यामुळे हिमाचलमध्ये भूकंप होतातच. मग तिथं जर भूकंप आणि भीषण भूकंप होतात, अतिशय तीव्रतेचे भूकंप असतात, तर मग असे भूकंप होत असतील तर तिथून लोक निघून का नाहीत गेले, तिथंच का राहिले? तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या घरांच्या रचना विकसित केल्या. हिमाचलमध्ये पाहायला मिळणारी एक अतिशय महत्त्वाची बाब मला इथं आवर्जून दाखवायची. हे जे तुम्हाला बघायला मिळतं हे आहे नग्गर नावाचं ठिकाण आणि नग्गरचा हा राजवाडा जो आहे हे पूर्वीचं राजधानीचं शहर होतं, कुल्लू मनालीच्या जवळ असलेलं. इथल्या घरांची रचना जर तुम्ही पाहिलीत तर इथं तुम्हाला लाकूड दिसतंय आणि त्याची विशिष्ट रचना असते. पुढच्या स्लाइडमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये घर जे असतं, घराचं स्ट्रक्चर हे पूर्णपणे लाकडी, त्याच्या त्याची फ्रेम असते. इथं तुम्हाला हे ला लाकडी लाकडं दिसत आहेत. ही फ्रेम लाकडी असते आणि त्याच्यामध्ये हे अशा प्रकारचे दगड रचलेले असतात. चपटे दगड जे असतील अशा प्रकारचे दगड रचलेले असतात. आता ही रचना का? कारण ही रचना भूकंप प्रवण क्षेत्रात नुकसान जर कमी व्हायचं असेल, घरं जर पडू द्यायची नसतील तर ही रचना जास्त पूरक आहे. याचं कारण असं, भूकंप होतात म्हणजे नेमकं काय होतात, तर धरणीला कंप होतो, कंपनं येतात. कारण काय तर काही वेव्ज निर्माण होतात आणि त्या वेव्ज मूव्ह होत असतात. अशा प्रकारची तुमची घरं असतील ज्याच्यामध्ये ब्रेक्स आहेत, जी अखंड नाही आहेत, तर त्या ठिकाणी या सगळ्या वेव्हचा परिणाम तुलनेनं कमी होतो आणि ही घरं कोसळण्याची शक्यता अतिशय कमी असते. म्हणून हिमाचल प्रदेशमध्ये किंवा हिमालयामध्ये जर आपण गेलं तर आपल्याला अशा प्रकारची रचना पाहायला मिळते. हीच रचना जर तुम्ही गुजरातमध्ये गेलात तर कच्छ प्रांतात भुजला वगैरे गेलात आणि जुन्या इमारती जर पाहिल्यात तर जुन्या इमारतींमध्ये भिंती या अखंड नाहीत तर त्या ब्रेक केलेल्या आहेत, तुकडे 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 अशा आहेत. कारण काय तर त्या वेव्हजमुळं अखंड जर भिंत असेल तर ती कोसळण्याची शक्यता जास्त आणि जर त्याच्यामध्ये ब्रेक्स असतील तर त्या वेव्हचा परिणाम तुलनेनं कमी होणार. अशी परंपरागतरित्या जे समाज, जे लोक भूकंप प्रवण क्षेत्रात राहतात त्यांनी आतापर्यंत नुकसान नुसतं नुकसान अनुभवलं नाही तर त्यांनी त्याच्यातून मार्ग काढला. तर हे सगळे मार्ग आपल्याला पाहायला मिळतात. मुद्दा असा आहे, अलीकडं हे सगळं होतंय का? गुजरातमध्ये पंचवीस वर्षांपूर्वी जो भीषण भूकंप आला त्याच्यामध्ये हजारो लोकांचा मृत्यू झाला आणि ती एक नॅशनल कॅलॅमिटी म्हणून, राष्ट्रीय आपत्ती म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं. त्याच्यानंतर बरेच बदल केले. पण आता कच्छ असेल, हिमालय असेल, ईशान्य भारत असेल, या सर्व ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात टुरिझम वाढलेलं आहे, पर्यटक वाढलेले आहेत. त्या ठिकाणी विकासाचा दर जो आहे तो जास्त आहे, विकास होतो आहे, भौतिक विकास जास्त होतोय. तर या विकासामध्ये या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातंय का, हा त्याच्यातला अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर ते लक्ष दिलं जात नसेल तर मात्र अशा प्रकारचे जर भूकंप भविष्यात आले तर होणारी जे काही कॅलॅमिटी जी आहे त्याच्यामध्ये होणारं नुकसान जे आहे ते खूप जास्त असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं म्यानमारच्या भूकंपातून जर आपण काही बोध घ्यायचा असेल तर तो असा की या प्रकारच्या आपत्तीला आपल्याला सामोरं जावं लागतं. अर्थात पुन्हा इथं म्यानमारप्रमाणेच आहे, भुजमध्ये दोन हजारच्या आसपास जो भूकंप आला पंचवीस वर्षांपूर्वी त्याच्यामध्ये झालेलं तो आलेला भूकंप आणि त्याच्यानंतर इतका मोठा भूकंप आला नाही. त्याच्यामुळे आपण या सगळ्या सतर्कतेच्या बाबतीत शिथिल झालेलो आहोत का, हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि जर या आपत्तींमधून आपत्ती बऱ्याच काळ आल्या नाहीत आणि आपण जर शिथिल झालो, आपण जर सतर्कता बाळगली नाही, आपण या ज्या करायच्या गोष्टी आहेत, जे नॉर्म्स आहेत बिल्डिंग्सचे, ज्या प्रकारची घरांची रचना हवी, ते जर आपण पाळले नाहीत तर पुन्हा अशी एखादी आपत्ती आल्यानंतर होणारं नुकसान जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात असू शकतं. म्हणून मला वाटतं की भूकंप जरी म्यानमारमध्ये असला तरीसुद्धा आपल्याला भारतीयांना त्याच्यामधून घेण्याचा धडा निश्चितच आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी तो धडा घेऊयात आणि या सगळ्या गोष्टींबद्दल हे बदल घडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करूयात, निदान याच्याबद्दल बोलूयात. आणि आपण जर आपत्ती प्रवण क्षेत्रात असो, मग ती आपत्ती भूकंपाची असेल, मग ती आपण ती आपत्ती चक्रीवादळाची असेल किंवा इतर कुठलीही नैसर्गिक आपत्ती असेल, तर त्याला सामोरं जाण्यासाठी आपण निश्चितपणे सज्ज होऊयात. हेच या व्हिडिओमधून सांगायचं होतं. भवतालच्या माध्यमातून आपण अशा प्रकारचे विषय की जे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते वैज्ञानिक पद्धतीनं त्याच्या फॅक्ट्स, फिगर्ससह तुमच्यापर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न असतो, तो तुम्हाला कसा वाटतो हे निश्चित कळवा आणि भवताल लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला नश नक्कीच सहकार्य करा. इथंच थांबूयात. धन्यवाद.